श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे. देव म्हणतो, मी बऱ्याच लोकांना आशीर्वाद दिले आहेत आणि जेव्हा त्यांचे जीवन चांगले असते तेव्हा ते मला विसरतात. कृपया माझ्या जवळ राहण्यास विसरू नका. कित्येक कठीण काळात तुम्ही रडलात. कालच्या रात्री तुम्हाला झोप येत नव्हती. विश्वासघात किंवा त्यागाचे क्षण आठवत होते. पण आता चिंता सोड. देव स्वतः तुझ्याशी बोलायला आला आहे. माझ्याकडे तुमच्यासाठी काहीतरी चांगले आहे. मी या जगात प्रकाश आणण्यासाठी आलो आहे, जेणेकरून तुम्हाला आशा मिळेल आणि पुन्हा कधी तुमच्यावर रडण्याची वेळ येणार नाही. एक आश्चर्यकारक आशीर्वाद तुमच्या वाटेवर येईल. तुमच्या सर्व चिंता दूर करेल. तुमच्या जीवनात आनंद येईल आणि तुमच्यावर असलेल्या माझ्या प्रेमामुळे मी वचन दिलेले जीवन तुम्हाला परिपूर्णतेचा अनुभव येईल. तुमच्या चिंता माझ्या चरणी ठेवा आणि सर्व दुःख तुम्ही माझ्यावर सोडा. मी तुम्हाला आनंद, संपत्ती आणि शाश्वत शांती प्रदान करीन. देवाच्या आशीर्वादाची तुम्हालाही गरज असल्यास कमेंटमध्ये टाईप करा, देवा मला तुमचा आशीर्वाद हवा आहे, आणि आत्ताच हा पवित्र संदेश लाईक करा. तुम्ही वादळांचा सामना केला असला तरीही मी तुम्हाला वचन देतो की तुम्ही मजबूत, आशीर्वादित आणि समृद्ध राहा. दोन हजार पंचवीस हे वर्ष तुमच्यासाठी मोठे बदल, यश आणि चमत्कार घेऊन येईल. मी घोषित करतो की नवीन संधी शोधण्याची आणि चमत्कारानंतर चमत्कार प्राप्त करण्याची हीच तुमची वेळ आहे. देव म्हणतो, मला माहीत आहे की तुझ्या आयुष्यात अशक्तपणा, आजार आणि वेदना असू शकतात, पण आशा गमावू नकोस, कारण मी तुमच्या कमकुवतपणाला बळकट करण्यासाठी, तुमचे आजार बरे करण्यासाठी आणि क्षीण झालेली शांतता आणि प्रेम परत आणण्यासाठी आलो आहे. मला तुमच्या आरोग्यासाठी चमत्कारी उपचार आणायचे आहेत आणि तुमच्यावर जीवन बदलणारे आशीर्वाद द्यायचे आहेत. अनेक आशीर्वाद तुझी वाट पाहत आहेत. या आठवड्यात मी तुमच्यावर प्रेम, आनंद आणि विपुलतेचा वर्षाव करणार आहे. तुमचा देखील तुमच्या भगवंतावर प्रेम असेल तर श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये टाईप करा.
हा महिना संपण्यापूर्वी अनेक सकारात्मक बदल घडून येतील. प्रार्थनेचे उत्तर दिले जातील. अनपेक्षित धन आशीर्वाद मिळेल. तुम्हाला शांती, उपचार, चमत्कार, आनंद आणि अनुकूलता तुमच्या मार्गावर येईल. फक्त माझ्यावर विश्वास ठेवा आणि तुमच्या आयुष्यात भरपूर आशीर्वाद प्राप्त होईल. जेव्हा तुम्हाला थकवा आणि ओझे वाटेल तेव्हा माझ्याकडे या. मी पोषणाचा स्रोत आहे आणि तुम्हाला कधीही उपाशी राहू देणार नाही. माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुम्हाला विश्रांती देईल. देव तुम्हाला अशा विलक्षण रीतीने आशीर्वाद देईल की भूतकाळातील वेदना तुमच्या स्मरणातून निघून जातील. माझ्याबद्दलच्या चार महत्त्वाच्या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. पहिले, मी तुमच्यासाठी नेहमीच मार्ग शोधतो, गोष्टी कितीही कठीण असल्या तरीही. दुसरे, तुम्ही तुमच्या लढाईत एकटे नाही आहात. तुमच्या वतीने मी लढत आहे. फक्त माझ्यावर विश्वास ठेवा. तिसरे, जेव्हा तुम्ही चिंताग्रस्त असता तेव्हा प्रार्थनेकडे वळता, तेव्हा देव तुमच्या आयुष्यात चमत्कार करायला येतो. आणि चौथे, माझ्या वेळेवर विश्वास ठेवा. मला माहीत आहे की तुमच्यासाठी काय सर्वोत्कृष्ट आहे आणि ते योग्य क्षणी घडेल याची मी खात्री करेन. प्रिय बाळा, तुझ्यासाठी माझ्याकडे अनेक चांगल्या गोष्टींचा साठा आहे आणि तुझ्या भूमीवर आणि तू करत असलेल्या कामाला आशीर्वाद देण्यासाठी मी योग्य वेळी पाऊस पाडेन. हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी अशक्यही शक्य करतील स्वामी असे कमेंटमध्ये टाईप करा आणि आत्ताच हा संदेश लाईक करा. तुम्ही आनंदी असाल किंवा दुःखी असाल हे जाणून घ्या, या जगात तुमच्यासमोर आलेल्या कोणत्याही आव्हानांपेक्षा मी अधिक बलवान आहे. देवाच्या योजनेवर विश्वास ठेवा, कारण तो तुम्हाला विजयाकडे नेईल. ज्याप्रमाणे एक प्रेमळ पिता आपल्या मुलांवर लक्ष ठेवतो, त्याप्रमाणे देव तुमच्यावर अतूट प्रेम आणि संरक्षण करतो. देवाचा स्पर्श तुमच्या संपूर्ण कुटुंबापर्यंत पोहोचतो आणि चमत्कार घडतील आणि तुम्हाला त्यांची गरज असेल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अवधूत चिंतन श्री gurudevdatta, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.